नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये हरीशला आदित्यला सांगायचं असतं की पारूचे डोळे आहेत. तो आदित्यला फोन पण करतो, पण आदित्य मात्र काहीच ऐकून घेत नाही आणि म्हणतो, हरीश तू घरी ये, नंतर आपण बोलूया. तो आता लगेच फोन कट करतो. हरीश म्हणतो, अरे देवा, आता काय करायचं? एकदा की मी आदित्य सरांना सांगितलं की पारूचे डोळे आहेत, त्यानंतर मी कुठेतरी लांब निघून जाणार, पारूच्या आयुष्यामध्ये परत कधीच नाही येणार. आदित्य फोन ठेवल्यानंतर म्हणतो, हरीशला पारूबद्दल सांगायला होतं का? पण नको नको, त्याला कशाला त्रास. अनुष्का आईला घरी घेऊन येते आणि तिची सगळी नाटकबाजी सुरू होते. ती मोठ्याने सिक्युरिटीला आवाज देते. सगळ्यांच्या हातात बंदूक असते, ते भराभर आत येतात. प्रीतम म्हणतो, अनुष्का हे काय आता नवीनच? अनुष्का म्हणते, हरी दिशाला सामील आहे. प्रीतम शॉक होऊन म्हणतो, काय? ती म्हणते, हो, आणि आता तो मॅमवर कधी अटॅक करू शकतो. दामिनी इकडे तिकडे बघते आणि म्हणते, अटॅक? ओ my God, वहिनी तुमच्यावर अटॅक? तुम्हाला त्यांनी मारलं तर मी काय करू? म्हणजे माझ्या जीवाला पण धोका आहे. ओ सिक्युरिटी, या या या, माझ्या आजूबाजूला उभा राहा आणि बघा सगळीकडे नीट बघायचं, कामात काही कसूर झाला ना तुमची गय केल्या जाणार नाही. मोहन म्हणतो, दामिनी जरा शांत बसतेस का? दामिनी बाजूला बघत म्हणते, याला तर माझी काही पडलेलीच नाही आहे, माझ्यावर अटॅक झाला तर? हरीश गाडीवर येतो, पण त्याला गेटबाहेरच अडवतात. तो म्हणतो, अहो मला जाऊ दे आतमध्ये. ते म्हणतात, नाही मॅमची ऑर्डर आहे, कुणालाही आत सोडायचं नाही. तो म्हणतो, आयल्या मॅडम ओळखतात मला, मी त्यांच्याकडेच काम करतो. ते म्हणतात, आयल्या मॅडम नाही, अनुष्का मॅडम, त्यांनी सांगितलं आहे तुम्हाला आत सोडायचं नाही. हरीश म्हणतो, प्लीज मला जाऊ द्या. ते म्हणतात, नाही आम्ही नाही जाऊ देणार. इकडे आदित्य पोलिसांची मदत घेतो. ते फोन करून म्हणतात, सर पारूचं लोकेशन जवळचेच गोडाऊनला दाखवतंय. आदित्य म्हणतो, प्लीज मला लोकेशन सेंड करा. ते म्हणतात, येस सर. आदित्य बोलतो, thank you. पण पारू काही शांत बसणाऱ्यातली नसते. ती आता बाहेर निघण्यासाठी खूप धडपड करते आणि रूमला बाहेर निघण्यासाठी कुठे जागा आहे का हे शोधत असते. अखेर बाहेर निघण्याचा पारूला मार्ग मिळतो. पारू धडपडीने पूर्ण प्रयत्न करते आणि बाहेर येते. इकडे तिकडे बघते तर कोणीच नसतं. पारू आता बाहेर पडण्यासाठी लपतछपत जात असते, पण कुणाचा तरी आवाज येतो आणि पारू लपून बसते. ती आता पळणार तेवढ्यात एकजण येतो. पारू त्याला बघून जाम घाबरते. त्याच्या डोळ्यात धूळ फेकते आणि पळायला लागते. मुलांना सोडण्यासाठी हरीश पोहोचतो. दिशा प्लॅन करून त्याला पण खोलीत बंद करते, ज्या खोलीमध्ये एक मुलगा असतो. तो मुलगा रडायला लागतो. हरीश त्याला मांडीवर घेतो. तेवढ्यात दिशा येते आणि म्हणते, तुमच्यातला एक जगणार पण आणि एक मारणार पण. हरीश म्हणतो, दिशा प्लीज प्लीज सोड त्याला. तेवढ्यात दरवाजामधून धूर यायला लागतो. त्याने हरीशला श्वास घ्यायला खूप त्रास होतो आणि त्या मुलाला पण.
त्या मुलाची तब्येत तर एवढी बिघडते की हरीश त्याला व्हेंटिलेटर लावतो आणि म्हणतो, दिशा प्लीज दिशा. पण दिशा मात्र मोठ्याने हसत असते. इकडे पारूचा प्रयत्न चालू असतो, तेवढ्यात आदित्य पोहोचतो आणि म्हणतो, पारू. ती म्हणते, आदित्य सर, आणि त्याला मिठी मारते. तो म्हणतो, पारू तू इकडे कुठे आली आणि तुला किडनॅप कुणी केलं? पारू सांगते. आदित्य आणि पारू त्या मुलांचा शोध घ्यायला लागतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.